नमस्कार शेतकरी बांधवांनो, Maharashtra Update चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची विनंती, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून रोजच्या ताज्या आणि अचूक कापूस बाजार माहिती तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल आणि तुमचा कधीच महत्त्वाचा अपडेट चुकणार नाही. आज आपण थेट त्या विषयावर बोलूया जो प्रत्येक शेतकऱ्याच्या हृदयात घर करून बसलाय, तो म्हणजे आपल्या पांढऱ्या सोन्याचा म्हणजेच कापसाचा आजचा बाजारभाव. सहा सात महिने रात्रंदिवस घाम गाळून, रक्ताचा पाणी करून पिकवलेल्या या पिकाचा आज फैसला होतोय. मंडईत काय घडलं? आपल्या कष्टाचं सोनं खरंच सोनं झालं की नाही? चला, हा सगळा भावनिक आणि व्यावहारिक प्रवास आज एकत्र अनुभवूया. पहाटे गाडी भरताना मनात येणारा पहिला प्रश्न, आज भाव काय मिळणार? मंडीच्या वाटेवरच्या प्रत्येक वळणावर हा प्रश्न अधिक तीव्र होत जातो. ज्या पिकाला आपण लेकरासारखं जपलं त्याच भवितव्याचा आज निर्णय होणार आहे. डोळ्यासमोर मुलाबाळांचं शिक्षण, घराचा कर्ज, पुढच्या पेरणीची सोय आणि मनात धाकधूक, भाव किती मिळेल? ही प्रतीक्षा फक्त आजची नाही, ही तर त्या दिवसापासून सुरू होते जेव्हा आपण आईच्या कुशीत पहिलं बियाणं टाकतो. पावसाच्या प्रत्येक थेंबासोबत आशा वाढते, रोपाला फुटलेली बोंड बघून छाती भरून येतं आणि जेव्हा शेत पांढरं शुभ्र होतं तेव्हा वेचणीची धाण सुरू होते. सगळा खर्च, मेहनत आणि अपेक्षा आज त्या एका पट्टीवर ठरतात. आणि अखेर आपण पोहोचतो त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गजबजलेल्या आवारात. गाड्यांच्या रांगा, कापसाचे ढग, हवेत ताण आणि प्रत्येक चेहऱ्यावर आशा, उत्सुकता आणि थोडी चिंता. इथेच कित्येक महिन्यांच्या कष्टाचं मोल ठरतं. चला, थेट आत जाऊया आणि बघूया आज नशिबाचा कौल काय लागतोय. आज आपण थेट अकोला जिल्ह्यातील अकोट बाजार समितीत जाऊया, जिथे लिलाव नुकताच सुरू झालाय. व्यापाऱ्यांची गर्दी, शेतकऱ्यांचे डोळे लिलाव पुकारणाऱ्यावर खिळलेले, वातावरण तापलेलं आहे. पहिली बोली पुकारली गेली आणि शांतता पसरली. व्यापारी कापसाची प्रत, दर्जा, ओलावा बारकाईने तपासतायत. आणि ही आली पहिली पावती. अकोटमध्ये नंबर एकच्या कापसाला आठ हजार तीनशे तीस रुपये मिळाले. चांगली सुरुवात, दमदार सुरुवात. पण ही फक्त सुरुवात होती. लिलावात रंगत येऊ लागली, स्पर्धा तापली. दुसऱ्या पट्टीवर भाव थेट आठ हजार चारशे ऐंशी रुपयांवर पोहोचला. तब्बल एकशे पन्नास रुपयांची उडी. बाजारात तेजी आहे. चांगल्या प्रतीच्या कापसाला व्यापारी चांगली किंमत द्यायला तयार आहेत. शेतकऱ्यांमध्ये उत्साह पसरलाय, चिंता कमी झालीय. आणि मग तिसऱ्या पट्टीवर आठ हजार पाचशे पासष्ट रुपये. आठ हजारांचा महत्त्वाचा टप्पा ओलांडलाय. मेहनत फळाला येतेय, चेहऱ्यावर हसू फुललंय. पण खेळ अजून संपलेला नाही. आणि अखेर आला तो क्षण, आजचा सर्वोच्च भाव आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये.
अकोटमध्ये आज कापसाने हा विक्रम केलाय. ज्या भाग्यवान शेतकऱ्याच्या गाडीला हा भाव मिळाला, त्याच्यासाठी आज दिवाळीपेक्षा कमी नाही. हा फक्त आकडा नाही, तर वर्षभराच्या कष्टाचं फळ आहे. अकोटमधला हा उत्साह बघून मन प्रफुल्लित होतंय. पण ही तेजी फक्त अकोटपुरती मर्यादित होती का? चला, आजच्या दिवसाची म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार छव्वीसची तुलनात्मक आकडेवारी बघूया. अकोटसोबतच परभणी जिल्ह्यातील सेलू आणि परभणी या महत्त्वाच्या बाजार समित्यांचा आढावा घेऊया. अकोट कमाल भाव आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी चांगली, तेजीचे संकेत. सेलू कमाल भाव आठ हजार चारशे चाळीस रुपये, कमीत कमी साडेआठ हजारांच्या आसपास, सरासरी आठ हजार तीनशे सत्तर रुपये, एकंदरीत चांगला बाजार. परभणी कमाल भाव आठ हजार एकशे पन्नास रुपये, कमीत कमी सात हजार सहाशे रुपये, सरासरी आठ हजार पासष्ट रुपये, तुलनेने दबलेला भाव. या आकडेवारीतून स्पष्ट दिसतंय की बाजारात मोठा फरक आहे. अकोट आणि परभणीच्या कमाल भावात चारशे पंचवीस रुपयांचा फरक. योग्य माहिती घेऊन अकोटला गेलेल्या शेतकऱ्याला प्रति क्विंटल सव्वाशे रुपये जास्त मिळाले. सरासरी भावातही सेलू अकोटच्या जवळपास आहे, तर परभणीत कमी. हे दाखवतंय की प्रत्येक बाजारात मागणी, व्यापारी आणि स्पर्धा वेगळी असते आणि त्याचा थेट परिणाम भावावर होतो. मुख्य निष्कर्ष: एक, प्रत्येक बाजारात भाव वेगळा असतो, शेकडो रुपयांचा फरक पडू शकतो. दोन, सर्वोच्च भाव हव्या असल्यास अकोट फायद्याचं, तर एकंदरीत चांगला भाव हव्या असल्यास सेलू उत्तम. तीन, रोज ताज्या माहितीवर आधारित निर्णय घेणं हाच सर्वात मोठा फायदा. मित्रांनो, माहिती हे आपल्या आर्थिक प्रगतीचा शक्तिशाली साधन आहे. गाडी भरण्यापूर्वी कोणत्या बाजारात काय परिस्थिती आहे हे जाणून घ्या. ज्ञान हे सर्वोत्तम खत आहे. जसं चांगल्या पिकासाठी जमिनीला खत पाणी लागतं, तसं आपल्या नफ्यासाठी अचूक माहिती लागते. बाजाराचा खेळ रोज बदलतो. आज तेजी, उद्या मंदी. आज अकोट पुढे, उद्या कदाचित सेलू किंवा परभणी. त्यामुळे रोज तयार रहा, रोज ताजे अपडेट्स घ्या. या प्रवासात Maharashtra Update तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. रोज अशीच सविस्तर अचूक माहिती मिळवण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी आत्ताच Maharashtra Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माहितीच्या जोरावर आपण सर्वजण नक्कीच यशस्वी होऊ. धन्यवाद. जय जवान, जय किसान.